शौर्य रणरागिणी न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी रामभाऊ आवारे. वनसगाव- उगाव- थेटाळे परिसरात मुसळधार पावसाने शेती पिकांचे अतोनात नुकसान. शासनाने सरसकट पंचनामे करून तातडीने मदत द्यावी. विशेष वृत्तांत. अखंड महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस सुरू असून हवामान खात्याने दिलेल्या अतिवृष्टीच्या इशाऱ्याने निफाड तालुक्यातील वनसगाव, ब्राह्मणगाव, उगाव खेडे, शिवडी, सोनेवाडी, थेटाळे, सारोळे खुर्द आदी गावांमध्ये काल सायंकाळपासून संततधार चालू असून नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला असून शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले. द्राक्षबागा, टोमॅटो, भाजीपाला, कांदे आदी पिकांमध्ये गुडघ्यांपर्यंत पाणी तुंबलेले आहे. उगाव तालुका निफाड येथील सोसायटीचे माजी चेअरमन दत्तात्रय सुडके यांच्या द्राक्षबागेत प्रचंड प्रमाणात पाणी वाहत असून थेटाळे तालुका निफाड येथील लखन शिंदे यांची 3 एकर फ्लॉवर कोबीचे नुकसान झाले असून फ्लॉवर कोबीच्या शेतामध्ये पूर्णतः पाणी साचले असून नुकसानीचे पंचनामे शासनाने लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा. शासनाने एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता 65% पर्यंत झालेल्या पावसाच्या क्षेत्रांमधील गावांमध्ये सरसकट पंचनामे करून तातडीने मदत जाहीर करावी, अशी मागणी विकास संस्थेचे माजी चेअरमन तसेच जयश्री बँकेचे संचालक छोटूकाका पानगव्हाणे, उगाव विकास संस्थेचे माजी चेअरमन दत्तात्रय सुडके, शिवसेना नेता प्रभाकर मापारी, थेटाळे येथील लखन शिंदे, माजी सरपंच सुनील शिंदे, माननीय सरपंच दिलीप पांडुरंग शिंदे यांच्यासह वनसगाव येथील शंकर रावसाहेब शिंदे, बाबाजी दगू शिंदे, मच्छिंद्र कचरू शिंदे, योगेश एकनाथ डुंबरे, युवा नेते प्रसाद शिंदे आदींनी केली आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी रामभाऊ आवारे.